Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. हॉस्पिटल म्हणजे केवळ रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणे नाही, तर तिथली स्वच्छता आणि व्यवस्था राखणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याची सुरक्षा ही तितकीच महत्त्वाची आहे. याच भावनेतून डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलमधील सफाई कर्मचारी आणि हाऊसकीपिंग स्टाफ यांना सायबर हल्ल्यापासून वाचण्यासाठी एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला. डॉक्टर डी वाय पाटील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे संगणक विभाग आणि क्विक हिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबवल्या जाणाऱ्या सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या उपक्रमाअंतर्गत हे विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले होते. या सत्रात महाविद्यालयाचे सायबर वॉरियर्स सुहानी आवटी आणि तनिष्का सोनवणे यांनी हॉस्पिटलचे सफाई कर्मचारी आणि पर्यवेक्षकांशी थेट संवाद साधला. त्यांनी आर्थिक फसवणूक, सोशल मीडिया फसवणूक आणि समाजातील इतर गंभीर सायबर गुन्ह्यांबद्दल सोप्या भाषेत माहिती दिली. तसेच सुरक्षित वेबसाईट कशी तपासावी आणि ऑनलाईन व्यवहार करताना कोणती काळजी घ्यावी हेही समजावलं. या सत्रात सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वैयक्तिक अनुभवावर आधारित अनेक प्रश्न विचारले. सायबर क्राईम घडल्यास सर सरकारी वेबसाईटवर तक्रार कशी दाखल करावी याचंही त्यांनी सविस्तर प्रात्यक्षिक दाखवलं, ज्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी ही माहिती लक्षपूर्वक समजून घेतली. या महत्त्वपूर्ण उपक्रमाला शिक्षक समन्वय प्राध्यापक सत्यवान कुंजीर सर यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. या विद्यार्थ्यांच्या सामाजिक जाणीवेचे कौतुक करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील सर तसेच संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पी डी पाटील सर आणि सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील यांनी या उपक्रमाची प्रशंसा केली व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.